हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आजचा वार आहे शनिवार आणि टायमिंग आहे बघा सकाळचे पहाटेचे वाजलेले आहेत सहा. माझे आंघोळ, सडा, बाहेरचं झाडलोट सगळं झालेलं आहे. किचनमधली झाडलोट हे सगळं आवरलेलं आहे. आणि त्यानंतर पहिलं आता मी दिवे लावून घेत आहे. सकाळी सकाळी तुळशीला आणि देवघरामध्ये दोन दिवे लावून घेतले. तर टायमिंग बघितलं बरोबर सहा वाजलेले आहेत. आणि सहा वाजता म्हणजे आता काय होतं, साडेसहाला अंधारच पडतो आणि सहा सव्वा सहाच्या दरम्यान थोडासा अंधार असतो आणि मला अंधार असताना दिवा लावायला खूप आवडतं. तर म्हणून मी पहिले देवाला दिवे लावून घेतले आणि लगेच अन्नपूर्णा मातेची पूजा करून घेते आणि माझ्या पुढच्या कामाला म्हणजे स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. तर तिथं अन्नपूर्णा मातेची म्हणजे आपल्या गॅस शेगडीची पूजा केली आणि त्यानंतर मग इकडे उंबरट्याची पूजा करून घेते आणि त्यानंतर बाहेर तुळशीची पूजा करते. असं सलग मी म्हणजे पूजा करत करत असते आणि त्यानंतर मग शेवटी रा रांगोळी काढते. तर अशा पद्धतीने उंबरट्याची पूजा वगैरे करून घेते. तर ताईंनो, सकाळी सकाळी तुम्हाला थोडंसं आतमध्ये अंथरूण वगैरे दिसत असेल तर बाकी सगळेजण झोपलेले आहेत, त्यामुळे फक्त बाहेरची जी काही देवपूजा आहे ना तेवढं मी आवरून घेते. सकाळ सकाळ तुळशीला दिवा लावला ना आजूबाजूची जी काही नकारात्मकता आहे ना किंवा निगेटिव्हिटी आहे ना ती कमी होते, दूर होण्यास मदत होते. आणि एवढ्या सकाळ सकाळ मस्त असं झाड लोट सडा वगैरे मारून दिवा लावला ना तुळशीला, खरंच खूप छान वातावरण प्रसन्न होऊन जातं, पॉझिटिव्ह वाटतं. हे घराला घरपण आणणारं हे माझं रुटीन आहे ताईंनो, अशा पद्धतीनं. तर बघा सगळं असं झालेलं आहे, आवरलं. आणि रात्री मी हरभरे भिजत टाकले होते सकाळच्या भाजीसाठी. तर बघा हरभरे छान असे भिजलेत. भिजलेले हरभरे खायला खूप छान लागतात, त्यापेक्षा शिजवून घेतले तर आणखीन छान लागतात. त्यामध्ये मीठ वगैरे टाकायचं आणि शिजवलेले हरभरे खायचे, खरंच खूप छान लागतात. किंवा नुसते भिजलेले जरी खाल्ले ना तरी पण छान लागतात. आता लगेच बघा झटकीपट पीठ मळायला घेतलेलं आहे. तर दोन मिनिटात पीठ कसं काय मळायचं, तर पीठ मळताना जर आपल्याला किती पीठ मळायचं आहे आणि त्या पिठासाठी लागणारं पाणी किती लागणार आहे हे जर प्रमाण माहीत असेल ना तर पीठ अगदी आपलं दोन मिनिटातच मळून होतं. आता आपण रोज हे पीठ मळत असतो तर त्यासाठी थोडंसं आपण पाणी म्हणजे मी ताटामध्ये घेते, मीठ टाकते आणि त्यानंतर थोडंसं प पाणी वरून ॲड करत करत पीठ मळत असते. म्हणजे याचं काय झालेलं आहे, मला अंदाज झालेला आहे पाणी आपल्याला हे पीठ मळण्यासाठी किती लागणार आहे. तर आपल्याला असं पाण्याचा अंदाज असेल ना तर अगदी झटपट दोन मिनिटामध्ये पीठ हे मळून होतं. तर पीठ मळून झालं आणि त्यानंतर फ्रीजमधलं जे काही भाजीसाठी लागणारं साहित्य आहे ते काढून आणलं. तर खोबऱ्याचा बघा बर्फ झालेला होता तो ठेवून दिला बाजूला आणि इकडे तोपर्यंत आपले हरभरे शिजलेले आहेत. कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या मी करून घेतल्या, चांगले असे हरभरे शिजलेत. त्यातले एक दोन चार चमचे हरभऱ्याचे मी काय केलेले आहेत, मिक्सरच्या भांड्यातून बारीक अशी म्हणजे एक एकदम पण बारीक नाही, अशी खरबडीत म्हणजे जाडसर वाटण बनवून घेतलं ते हरभऱ्याचं आणि लसूण खोबऱ्याचं पण देखील वाटण बनवून घेतलेलं आहे. लगेच आपण भाजी फोडणीला घालूया. कढईमध्ये तेल गरम झालं की त्यामध्ये लगेच मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली अशी तेलामध्ये तडतडून दिली की भाजीला एक छान असा फ्लेवरच येतो. आणि जिरे टाकले त्यानंतर आणि त्यानंतर बघा आता खूप सारा जो काही बारीक असा कट करून घेतलेला कांदा होता तो टाकला आणि ओल्या खोबर खोबऱ्याचं लसूण कोथिंबीर अद्रक असं वाटण तयार करून घेतलेलं ते सुद्धा या कांद्यासोबत मी परतून घेत आहे. कांदा मी हलकासा आधी भाजून घेतला होता आणि त्यानंतर हे वाटण ॲड केलेलं आहे. तर त्यानंतर लगेच मी पावडरचे मसाले जे आहेत ते टाकलेले आहेत. हळदी पावडर, धना पावडर आणि गोडा मसाला, त्याचबरोबर घरचं काळं तिखट आणि चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. आपण ज्यावेळेस कडधान्याची भाजी बनवतो ना त्यावेळेस ना कडधान्याची भाजी म्हटलं की असं कडधान्य एकीकडं आणि पाणी एकीकडं असं होतं. तर म्हणून काय केलेलं होतं मी की हरभरे जे आहेत ते मिक्सरमधून थोडेसे मी एक दोन तीन चमचे हरभरे घेतलेले आणि एक जाडसर अशी त्याची पेस्ट तयार करून घेतलेली होती. बघा शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकला आणि मस्त असं पाणी ओतून हे मी ग्रेव्ही जे काय मसाला तयार झाला आहे बघा इतपत आपला हा मसाला तयार झाला आहे. तर पाण्यामध्ये चांगला असा शिजवून घेतलेला आहे मी. तर टोमॅटो वगैरे होता तो असा मॅश करायचा आणि परतून घ्यायचा आहे. मस्त असा ग्रेव्ही मसाला तयार झाला. याला चांगलं असं शिजवून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. तेल सुटलं मसा मसाल्याने तेल सोडलं की समजायचं आपला मसाला तयार झालेला आहे. तर लगेच ओतलेले आहेत शिजवून घेतलेले हरभरे, मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता भाजी काही इतकी छान मस्त झालेली, सगळ्यांना आवडली. आज मी सकाळ सकाळ रस्सा भाजी का बनवायला घेतली तर आज ताईनो साहेबांना जायचं आहे जनरल शिफ्टला, आठ वाजता ते कामाला जाणार आहेत, आठच्या आधीच पावणे आठलाच. तर त्यासाठी मी पटकन अशी रस्सा भाजी बनवून घेतली आणि लगेच चपात्या बनवायला सुद्धा घेणार आहे. तर जे काय वाटण आपण घे बनवून घेतलं होतं आपलं ते हरभऱ्याचं ते टाकून दिलेलं आहे आणि भाजी बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने दिसत आहे. तर मस्त अशी भाजी झालेली, खूप छान चवीला झालेली आणि कडधान्याची चवसुद्धा त्या रश्श्यामध्ये उतरते ज्यावेळेस आपण बारीक करून कडधान्य टाकतो ना त्यावेळेस. तर इकडे चहा ठेवलेला आहे एका बाजूला, लगेच मी भात टाकलेला आहे, पांढरा भात, आणि किचन काउंटर पुसून घेऊन चपात्या लाटून घेणार आहे. आणि इकडे तुम्हाला काचेची बॉटल दाखवत आहे. मस्त असं मनी प्लांट आलेला आहे त्यामध्ये आणि त्याच्या मुळ्या देखील छान वाढलेल्या आहेत. आणि इकडे ही दुसरी कुंडी ठेवलेली होती ती दाखवली. तर भाजीमध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली आणि मिक्स करून घेतलेलं आहे. भाजीची चव आणखीन दुप्पट वाढलेली होती कोथिंबीरनी, वरून कोथिंबीर टाकल्यामुळे.
गॅस रिकामा नव्हता, त्यामुळे मी काय केलेलं आहे, अशा दोन तीन चपात्या लाटून घेतल्यात आणि त्या एका ताटामध्ये ठेवलेल्या आहेत. आणि गॅस रिकामा झाला की त्यानंतर तवा ठेवला, तवा चांगला गरम झाला की एक एक चपाती भाजून घेते. ते बघितलं का साहेबांची डब्बा भरण्याची घाई चालू आहे, गडबड चालू आहे. साडेसात वाजलेले आहेत आणि भाजी शिजलेली आहे. थंड करायला ठेवतात, म्हणजे थंड भाजी नेली करून की म्हणजे ती खराब होण्याची शक्यता नसते, म्हणजे आता उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे. तर भाजी डब्यामध्ये त्यांनी काढून थंड करायला ठेवलेली आहे. चहा वगैरे त्यांना मी दिला आणि इकडे मी चपात्या लाटून घेत आहे. थोडंफार जेवण वगैरे करतील, चहा वगैरे घेतला, जेवण केलं आणि त्यांचा मी टिफिन पॅक केलेला आहे. टिफिनमध्ये भात, भाजी आणि चपाती असं आहे. ते आज आठला जाऊन संध्याकाळी सहा साडेसहाला घरी येणार आहेत. तर ताईंनो इकडे बघितलं का हा डबा तयार झालेला आहे. सकाळी किती पण लवकर डबा जाऊ दे, पण मी आंघोळ करून बाहेरचं थोडं तरी झाडलोट करून मगच किचनमध्ये येते. तर बघितलं का ताईनं तुम्ही, तुम्हाला मी उंबरठा दाखवला, फुलं वगैरे ठेवलेली. सकाळी ठेवली तेव्हा कळ्या होत्या, पण आता चांगले उमललेले आहेत आणि हे निघालेले आहेत, त्यांचे मित्र आलेले आहेत, तर ते निघालेले आहेत आता कामाला. आता चपात्या वगैरे ते गेल्यानंतर सगळ्या अशा लाटून घेतल्या, किचन वाटा तसाच सोडलेला आहे. आलेले आहे हॉलमध्ये. आता हॉल घेतलेला आहे, सगळा हॉल आवरायला. मुलांना सुट्ट्या, समीक्षा जाते स्कूलमध्ये, पण ती खूप उशिरा जाते, अगदी दहा साडेदहाला जाते. म्हणजे ॲक्च्युली तिची बस तर अकरा वाजता येते, पण ती घरातून सव्वा दहालाच निघते आणि आपलं मी ती पण खेळत बसते बाहेर जाऊन. तर नंबर वगैरे लावते तिथं जाऊन, दप्तर वगैरे ठेवते स्टॉपवरती. तर चला, हां काही लांब नाही आहे, आपल्यासमोर ते दारामध्ये आहे, पण जाते ती लवकर. तर इकडे लगेच अंथरूण वगैरे ठेवून दिले स्टोरूममध्ये आणि जे काही छोटे मोठे कपडे वगैरे असं सोफ्यावरती पडलेले असतात ना, तर ते घड्या घालून ठेवल्या. आणि हे बेडशीट आज मी बदलणार आहे. तर जसं की काल बघितलं तुम्ही, खूप माणसं वगैरे आलेली घरामध्ये आणि ते बेडशीट पण खराब झालेलं होतं. तर आता पहिलं आता बेडशीट बदलून घेते आणि सगळ्या सोफा झटकून घेत आहे. खूप माती निघालेली होती याच्यातून. एवढं काय झटकायचं हे ते सगळं असं काढायचं म्हटलं की तेवढा वेळ नसतो किंवा रोज नाही होत आणि मी रोज ते करत बसत पण नाही आहे. असं कोणी आलं गेलं, माणसं वगैरे जास्त आली तर ते सगळा सोफा मी झटकते, नाही ते रविवारी चार आठ दिवसातून मी हा सोफा आवरून घेत असते. कारण की मुलं मोठी झालेली आहेत, शाळेत जातात मुलं, असं खराब काही जास्त होत नाही आहे, त्यामुळे असं मी जास्त आवरत त्याला बसत नाही आहे. वरचेवर सकाळ संध्याकाळ एक दोन वेळा हात फिरवला तरी चालतो, सोफा आहे असा राहतो. कुशन कवर मी बीजेच्या आदल्या दिवशी धुतलेले होते. म्हटलं आता बीजे दिवशी माणसं वगैरे येणार आणि कुशन कवर असे काळे झालेले होते, मळलेले होते. तर मग मी रात्रीच ते धुवून टाकले आणि सकाळी उठल्यानंतर असे चांगलं उन्हाला वाळले की लावून टाकलेले होते.
तर कुशन कव्हर ना एकच आहेत, म्हणजे तेवढेच आहेत, त्याच्यामुळे ना मला तर असं करावं लागतं, काढायचं धुवायचं आणि सुकलं की परत पटकन असं लावून टाकायचं. तर त्यामुळे आता सोफा बघा पुढे घेतलेला आहे आणि पाठीमागचा जो काही सगळा झाडू आहे ना ते झाडू मारून घेत आहे. तर पाठीमागे सुद्धा बघू शकता फारशी काही अशी घाण नाही आहे, फक्त धूळ वगैरे असते, ती झाडू मारून घेतली आणि कापड मारून घेतलेला आहे त्याच्या पाठीमागून. फ्रीजच्या पाठीमागून पण झाडू मारून घेतला, कारण की फ्रीजच्या पाठीमागे पण रोज असा झाडू मारला जात नाही आहे. आणि अशा वेळेस मग मी सोफा ज्यावेळेस आवरते त्यावेळेस मग असे कडेकोपऱ्यापासून झाडू मारून घेत असते. हा सकाळचा डीप क्लिनिंग करून घेतली की आपली दिवसभर रिकामं किंवा चार आठ दिवसातून जरी अशा सोफा पुढे घेऊन फ्रीजच्या पाठीमागून असं कडेकोपऱ्यापासून सगळा धूळ काढून घेतली का मग अशी परत चार दिवस तरी टेन्शन नाही आहे झाडू वगैरे मारण्याचं. तर सगळा झाडू मारून झाल्यानंतर ना हा सोफा लावून दिलेला आहे. बेडशीट एक टाकायला लागल्यापासून मला बरं वाटायला लागले आहे, कारण की ती गादी आहे ना ती खराब होत नाही आहे, त्याच्यामध्ये माती वगैरे जात नाही आहे पायाची. बेडशीटवरून असं झटकलं तर ती माती खाली पडते. तर चला शिव आलेला आहे बघा माझ्या पाठीमागे लुडबुड तशी चालू होती. तर इकडे आता हा सोफा मी लावून घेतला, सेटअप करून घेतला आणि स्टोरूमसुद्धा आज मी दुपारी काढलेली होती आवरायला, तो व्हिडिओ तुम्हाला उद्या येईन. तर सगळा झाडू मारून घेतला, कारण की हाच कामच नव्हतं. आठ वाजता तर स्वयंपाक झालेला माझा आणि त्यानंतर मग कपडे भांडे वगैरे केले आणि आज काय करायचं म्हणून मग परत स्टोरूम काढत बसले. स्टोरूम सगळे आवरून घेतलेली होती, पण आजच्या व्हिडिओमध्ये म्हटलं चला व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मग मी तुम्हाला ते उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. तर चला सगळा केर काढून घेतलेला आहे. केर बघू शकता खूप सारा आज निघालेला होता. तर सकाळ सकाळ काय करतात मुलं वगैरे सुद्धा झाडू मारून घेतात, अंथरूण वगैरे ठेवतात आणि समीक्षा दादा दोघांपैकी एक जण झाडू मारून घेत असतं. तर चला इकडे तर लगेच मी टी व्हीच्या वरचे जे काही आता हे ठेवलेलं आहे सगळं साहित्य काच वगैरे ती सुद्धा एक ओल्या कपड्याने पुसून घेते, धूळ खूप येते त्यामुळे. आणि फुलपाखरं वगैरे तुम्हाला दिसत ना वॉलपेपर, मी तुम्हाला ते कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं, तर ते चेंज करणार आहे. साहेब म्हटले असं काही बरोबर दिसत नाही आहे, तू थोडंसं चेंज करून घे, आणि मग मी त्याला चेंज करणार आहे. हे फुलं वगैरे कुंड्या वगैरे आहेत त्या सगळ्या अशा स्वच्छ पुसून ठेवून दिल्या. हे पण काय असं रोजची रोज होत नाही आहे. मग असं घर वगैरे आवरलं तर मग त्या दिवशी मग मी हे झटकून घेत असते. म्हणजे काय होतं ज्यावेळेस आपण वरचेवर सगळे साफसफाई करतो ना तर म्हणजे एकाच दिवशी साफसफाई करायला घेतलं म्हणजे येत नाही आहे किंवा घेतलं तर मग ते लोड येत नाही आहे त्या कामाचा. त्यामुळे वरचेवर अशी साफसफाई करत राहायची ताईंनो. म्हणजे एका दिवशी जर काम सगळं असं काढायचं म्हटलं तर ते शक्यच नाही आहे होत. आणि असं ज्यावेळेस आपण वरचेवर सगळं साफसफाई करतो ना त्यावेळेस घरसुद्धा सुंदर टापटीप नीटनेटकं राहतं आणि जिथल्या तिथं वस्तूसुद्धा जागची जागेला राहतात. तर इकडे बघा आता मोठा झाडू घेतला आहे आणि कडेकोपऱ्यापासून फक्त फिरवून घेतलेला आहे. फक्त जे काय आपण धूप अगरबत्ती वगैरे कापूर वगैरे लावतो घरामध्ये त्याच्या काजळे असते ना ते कडेकोपऱ्यापासून कडे म्हणजे कोपऱ्यामध्ये जाऊन अशा जळमट तयार होतं, अशा जाळ्या तयार होतात.
धुराच्या. तर ते फक्त असं फिरवून घेतलं, असं दोन तीन दिवसातून हा झाडू मारून घ्यायचा, असं फिरवून घ्यायचा, तर छान राहतं ते घरसुद्धा. तर आता इकडे बघा, हे इथं थोडंसं डेकोरेट म्हणजे ते चेंज केलेलं आहे. तर अशा पद्धतीने चेंज केलेलं आहे. टायमिंग बघू शकता, वाजलेले आहे दहा. तर आता चाललेले आहे समीक्षा स्कूलमध्ये, तिच्यासाठी टिफिन भरून देत आहे. तिला ती हरभऱ्याची भाजी आवडली, म्हटली मम्मी हरभऱ्याचीच भाजी दे टिफिनला, तर मग तीच भाजी देते. आणि दादाला तर काही सुट्ट्याच लागलेल्या आहेत. तर चपाती आणि दोन चपात्या देते, कारण की सकाळी जेवली पोरगी की परत जेवतच नाही आहे, मग वरच्याच खाण्यावर असते. आणि मग हा टिफिन ती दुपारी एक वाजता, एक दीड वाजता खाते, तोपर्यंत तिला चांगली भूक लागते. आणि मग संध्याकाळी पाच वाजता घरी येते, तोपर्यंत बरोबर तिला ते प म्हणजे पुरतं. तर दोन चपात्या आणि भाजी मात्र थोडीशीच लागते तिला, जास्त भाजी लागत नाही आहे. अगदी थोडीशी भाजी दिली आणि ती गेलेली आहे शाळेमध्ये, म्हणजे आहेच बघा. तर तोपर्यंत मग आता म्हटलं सगळा पसारा आवरायला घेतला तर आपणही जेवण करून घ्यावं. सगळे भाजी वगैरे भात वगैरे काढून ठेवला आणि समीक्षासाठी मी पापड तळले होते, तर मीही घेतले थोडेसे आणि बसलेले आहे जेवण करायला. आज समीक्षा स्कूलमध्ये जायच्या आधी जेवण करायला बसलेले आहे, कारण की मुलांनी केलेलं होतं जेवण, साहेब गेलेले कामाला, मी एकटीच राहिलेली होती. तर म्हटलं चला आपणही जेवण करून घ्यावं. आणि आज काही नाश्ता वगैरे केलेला नव्हता, त्यामुळे पटकन आधी जेवण करून घेतलं, म्हणजे भांडे पण म्हटलं घासायला होतील. तर जेवण वगैरे झाल्यानंतर लगेच बघा सगळे भांडे मी घासून घेतले. ॲक्च्युली खरं तर मला सकाळ सकाळ म्हणजे नाश्ता केला की जेवायला नको वाटतं, पण आज नाश्ताही नव्हता केलेला आणि एकटीच म्हटलं परत खूप वेळ झाला तर मग जेवण नाही करू वाटणार. आता भूक लागलेली आहे तर खाऊन घ्यावं थोडंसं, तर मग खाऊन घेतलेलं होतं. तर चला आता इकडे सगळे भांडे, आता सगळा किचन ओटा भांडे सगळं आवरून घेते. आता आवरला किचन ओटा की आज संध्याकाळशिवाय या किचन ओट्यावर कोणीही नाही. साहेबांची सेकंड शिफ्ट असली ना मग मग काय करावं लागतं, दोन भाज्या कराव्या लागतात आणि दोन वेळा स्वयंपाकसुद्धा होतो. मग सकाळचा वेगळा, दुपारचा टिफिनचा म्हणजे टिफिनसाठी करावा लागतो. त्यामुळे दिवसभर किचनवर सगळा असा पसाराच असतो. आज सकाळी दहा साडेदहालाच किचन ओटा गॅस सगळे सगळं आवरून घेतलेलं आहे. ह्या भरण्या ज्या होत्या नवीन घेतलेल्या त्यासुद्धा घासून घेतल्या आणि सुकायला ठेवलेल्या आहेत. आता बघू त्याच्यामध्ये लोणचं वगैरे भरून ठेवेल. ज्यावेळेस आपल्या हातामध्ये नॅपकिन असतो ना तोच नॅपकिन लगेच आजूबाजूने पुसून घ्यायचा, म्हणजे भांडे असतील भरणे असतील त्याच्यावरून मारून घ्यायचा. आणि म्हणजे त्याच्यावरची जी काही धूळ असेल किंवा आपण स्वयंपाक करताना पिठाचा हात वगैरे लागलेला असतो, तेलकट हात लागलेला असतो, त्या भांड्यावरून पटकन असा हात मारून घ्यायचा. म्हणजे त्याने काय होतं, झुरळ वगैरे आपल्या घरामध्ये होत नाहीत आणि किचनसुद्धा स्वच्छ राहतं. तर आता त्यानंतर कपडे वगैरे धुवून टाकले आणि फरशी मी पुसलेली होती सकाळी झाडू मारला त्यावेळेसच, तर ती काही मी दाखवलं नाही आहे तुम्हाला फरशी पुसलेली. तर आता इकडे बघा कपडे सुकत टाकले आणि टायमिंग बघितलं का वाजलेले आहेत आता अशा आता वाजलेले आहेत दीड. तर आम्ही बसलेलो पिक्चर बघत. हा एक असला स्टोरीचा बघा भूताचा पिक्चर लागलेला होता आणि तो मी पाहत होते. दादाला होती सुट्टी आणि दादा आणि मी पिक्चर पाहत होतो. म्हणजे सगळं काम आवरलं होतं आणि त्यानंतर मग मी बसलेली होती, अगदी पाच ते दहा मिनटं बसलेली होती. स्टोरी खूप छान असतात अशा पिक्चरच्या, तर ते थोडीशी पाहिलं आणि त्यानंतर दळण काढलेलं आहे. तर आज मला ज्वारीचं दळण करावं लागेल, कारण की संध्याकाळी साहेब आज जेवायला असणार आहेत घरी, त्यामुळे मग दोन तीन भाकरी तरी कराव्या लागणार आहेत. तर म्हटलं चला ज्वारीचं दळण करून घ्यावं. आणि आता उन्हाळ्यामध्ये ना ज्वारी खाल्ली चांगली असते आणि बाजरी मग आता थंडीच्या दिवसामध्ये, आता पावसाळा वगैरे चालू झाला की त्यानंतर मग बाजरी खायला सुरुवात करणार. उन्हाळ्यामध्ये मग ज्वारीच खातो आम्ही. आणि ज्वारीच काही नाही, त्यामध्ये घाण वगैरे काही नाही आहे, फक्त चाळून घ्यायची आणि त्याच्यामध्ये काही केरकचरा असेल तो काढून घेतला आणि हे ज्वारीचं दळण करून घेतलं. आणि त्यामध्ये तांदूळ टाकते मी थोडेसे, त्यामुळे ज्वारीची भाकरी खूप छान लागते. हे ज्वारी आणि तांदूळ घरचेच आहेत, गावावरून आलेले. ज्वारी काही विकत वगैरे नाही आणलेली. ज्वारी आणि बाजरी विकत आणावी लागत नाही आहे, गहू थोडा मी विकत आणते, पण ज्वारी घरचीच असते. तर चला आपण कमी प्रमाणात भाकरी खाल्ली जाते, दोन्ही टाईम म्हटलं तर चपात्याच असतात. तर चला तांदूळ वगैरे निवडून घेतले, ते पण दळणामध्ये टाकले आणि दळण फक्त ठेवून देणार आहे. आता दुपारची आता दुपारची काय मी गिरण चालू वगैरे करणार नाही आहे, संध्याकाळी पाच वाजता चालू करेन आणि ते दळण दळून घेईन. चला तर मग ताईनो, आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. तर बाय सर्वांना.